नमस्कार मंडळी, तर आज ना कारभाऱ्यांनी मला सांगितलं होतं केळीचा काहीतरी कुरकुरीत आणि चटपटीत असा पदार्थ बनव. मग मी काय केलं, केळीचा घड तोडून घेतला, हाताला तेल लावून घेतला आणि केळी कट करून केळीची साल काढून घेतली. केळीची साल काढल्यावरती मस्त असे स्लायसेस पाडून घेतले केळीचे, कोथिंबीर चिरून घेतली आणि केळीचे काप मस्त पाण्यात धुवायला टाकले. एका भांड्यामध्ये बेसन पीठ घेतलं एक वाटी, त्यामध्ये ओवा हातावरती चोळून टाकला, हळद, मीठ आणि चटणी पावडर टाकून त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आणि मस्त असं बॅटर तयार करून घेतलं. एका ताटामध्ये केळीचे काप घेतले, त्याला हळद, मीठ आणि चटणी पावडर मस्त चोळून घेतली. चूल पेटवून घेतली, चुलीवरती तेल तापाय ठेवलं. तेल तापल्यावरती केळीचे काप पिठामध्ये बुडवून तळण्यासाठी तेलामध्ये सोडून घेतले आणि मस्त असे कुरकुरीत तळून घेतले. आपल्या इथं केळीचे भजी तयार झालेत, या सगळेजण खायला.